नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर चला आज आपण जाणून घेऊयात प्रभू श्री रामांच्या धनुष्याचे नाव काय होते. तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर चला आज मी तुम्हाला सांगते. तर चला जाणून घेऊयात. प्राचीन काळी धनुष्यबाण हे भारतातील सर्वात प्रभावी शस्त्र होते. भगवान रामाचेही हे सर्वात आवडतं शस्त्र. यामुळे ते नेहमीच हे शस्त्र आपल्यासोबत ठेवायचे अशा नोंदीत आढळत आले आहे. ज्यावेळी रामाची कथा सांगितली जाते, राम रावणाचा उल्लेख केला जातो, त्यावेळी अर्थातच त्यांच्या धनुर्विद्येचाही कौशल्याचेही उल्लेख केले जाते. रामाकडे असलेलं धनुष्य एक चमत्कारी धनुष्य होते असेही मानले जाते. अर्थात त्या धनुष्याचे नाव मात्र निश्चितपणे एक सर्वश्रेष्ठ झाले नाही, ही खरं स्थिती आहे. पुरातन काळी शिक्षण गुरुकुलमध्ये दिले जात असे. वशिष्ठांनी राम आणि त्यांच्या तिन्ही भावांनी इतर शस्त्रांसह धनुष्यबाण कसे वापरायचे हे शिकवले. साधारणपणे सर्व धनुर्धारी स्वतःचे धनुष्य बनवत असत. धनुष्य बनवण्याची पण एक कला होती. धनुष्य घेऊन जाणाऱ्या प्रत्येक महान धनुर्धराकडे काही खासियत होती. त्याचे एक खास नावही होते. प्राचीन काळी धनुर्धर त्यांचे धनुष्यबाण नेहमी सोबत ठेवत असत. भगवान रामाच्या धनुष्याचे नाव कोदंड होते. हे एक खूप प्रसिद्ध धनुष्य होते, म्हणूनच श्रीरामांना कोदंड असे म्हटले गेले होते. कोदंड म्हणजे बांबूंपासून बनवलेला. कोदंड हा एक चमत्कारी धनुष्य होता जो प्रत्येकजण धरू शकत नव्हता. तो विविध प्रकाराने पवित्र करण्यात आला होता. कोदंड हा असा धनुष्य होता की त्यातून सोडलेला बाण लक्ष्याला भेदूनच परत येत असे. श्रीराम हे सर्वोत्तम धनुर्धर मानले जात होते. तथापि त्यांना धनुष्यबाणाचा वापर फक्त अतिशय कठीण काळातच केला. ते त्यांच्या काळातील सर्वोत्तम धनुर्धर राहिले. राम हा त्यांच्या काळातील एक प्रसिद्ध धनुर्धर होता. त्याच्याशिवाय कोणीही त्यांच्या धनुष्याला स्पर्शही करू शकत नव्हते. जय श्रीराम. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा.